2021चा मे महिना, करोनाचा डेल्टा प्लस व्हायरस भारतात थैमान घालत असतो. अशा सोशल मीडिया आणि व्हॉट्सअप ग्रुपवर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होण्यास सुरुवात होते. नाशिकच्या वॉकहार्ट रुग्णालय प्रशासनाला एक सडपातळ व्यक्ती ओरडून ओरडून आमचे पैसे द्या, नाहीतर मी कपडे काढेन असं म्हणत असतो. पण प्रशासनावर काही फरक पडत नाही. त्यामुळे संबंधित व्यक्ती हळूहळू आपले कपडे काढण्यास सुरुवात करतो. त्याच्यासोबत आणखी एक व्यक्ती असतो. हा व्यक्ती त्यालाही काढ रे कपडे म्हणत नग्न होण्यास सांगतो आणि फक्त अंडरवेअरवर रुग्णालय प्रशासनाच्या केबिन बाहेर ठिय्या देतो. तसंच तुम्ही पैसे देत नसाल तर मी अंडरवेअर पण काढतो, काढू का अशी धमकी सुद्धा देतो. शेवटी रुग्णालय प्रशासन झुकतं आणि त्या व्यक्तीचे पैसे देण्यास तयार होतं. तो म्हणतो, माझ्या शरीरावर नका जाऊ, मी चांगल्या चांगल्यांना घाम फोडण्याची ताकद ठेवतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा व्यक्ती कोण, तर त्याचं नाव म्हणजे जितेंद्र नरेश भावे. पण जितेंद्र भावे आहेत कोण? नेते, अधिकारी आणि पोलीस त्यांना का घाबरतात? चला पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर jitendra bhave यांची थोडक्यात पार्श्वभूमी जाणून घेऊयात. तर nashik जिल्ह्यातून येणाऱ्या जितेंद्र नरेश भावे यांचा जन्म 21 जून 1969 रोजी झाला होता. त्यांना नाशिकच्या BYK महाविद्यालयातून BCom पूर्ण केलं आणि ते सामाजिक चळवळीकडे वळाले. सुरुवातीपासून सामाजिक कार्यात सक्रिय असणाऱ्या भावेंनी अण्णा आंदोलनात सुद्धा सहभाग घेतला होता. तर त्यानंतर जेव्हा अरविंद केजरीवालांनी आम आदमी पक्षाची स्थापना केली तेव्हा तेही केजरीवालांसोबत जोडले गेले. पुढे त्यांच्याकडे आप पक्षाचं प्रवक्तेपद सुद्धा आलं. आम आदमी पक्षात जवळपास 13 वर्ष त्यांचा प्रवास राहिला. पण याच दरम्यान त्यांना 2 वेळा पक्षातून हकालपट्टीला सामोरे जावं लागलं होतं. जानेवारी 2022 मध्ये jitendra bhave यांनी नाशिकच्या शिक्षण अधिकारी सुनीता धनगर यांच्याबद्दल असंसदीय भाषा वापरल्यामुळे त्यांना पक्षातून वर्षभरासाठी निलंबित करण्यात आलं होतं. पण काही काळात त्यांचं निलंबन स्थगित करून त्यांना पुन्हा पक्षात घेण्यात आलं. जुलै 2023 मध्ये माध्यमांबद्दल अपशब्द वापरल्यामुळे त्यांना पक्षातून काढण्यात आलं होतं. पण त्यानंतर त्यांनी पुन्हा पक्ष बोलवण्याची वाट पाहिली नाही. 20 ऑगस्ट 2023 रोजी jitendra bhave यांनी आपला स्वतःचा निर्भय महाराष्ट्र पक्ष स्थापन केला. सध्या ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या निर्भय महाराष्ट्र पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन काम करतायत. त्यांचे फेसबुकवर 2.75 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर झालेत. पण jitendra bhave हे खऱ्या अर्थाने प्रकाश झोत्यात आले ते करोना काळातच. कोरोनाच्या दोन्ही लाठी दरम्यान त्यांनी ऑपरेशन हॉस्पिटल ही मोहीम राबवली होती. या मोहिमेत त्यांनी गोरगरिबांना मदत करणं, एखाद्या रुग्णालयाकडून रुग्णालय जास्त पैसे घेत असेल तर त्याला न्याय मिळवून देणं किंवा मृतदेह देण्यासाठी रुग्णालयातून पैशाची मागणी होत असेल तर त्या ठिकाणी भावे हे गांधीगिरी स्टाईलने आंदोलन करायचे आणि लोकांचे प्रश्न सोडवायचे. सुरुवातीला आम्ही तुम्हाला जो प्रसंग सांगितला हा ऑपरेशन हॉस्पिटलचाच एक भाग होता.
Nashik च्या वॉकहार्ट रुग्णालयात एका तरुणाचे काही 5 नातेवाईक करोनाने दगावले होते. रुग्णांना ऍडमिट करताना रुग्णालयाने त्या तरुणाकडून डिपॉझिट म्हणून काही पैसे घेतले. रुग्ण दगावल्यानंतर डिपॉझिट परत घेण्यासाठी तरुणाने रुग्णालयाकडे चक्कर मारण्यास सुरुवात केली, पण त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिल्याचा आरोप तरुणाने केला आणि त्यानंतर जितेंद्र भावेंनी त्याच्यासह रुग्णालयात अर्धनग्न आंदोलन केलं होतं. या आंदोलनामुळे ते चांगलेच प्रकाश झोत्यात आले. त्यावेळी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला होता, पण अवघ्या 7 तासात त्यांची सुटका झाली होती. 2023च्या ऑगस्ट महिन्यात जेव्हा त्यांनी निर्भय महाराष्ट्र पक्षाची स्थापना केली, त्यानंतर त्यांनी सरकारी कार्यालयातल्या भ्रष्टाचारांविरोधात मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्यास सुरुवात केली. त्यांनी आपल्या जितेंद्र भावे या यूट्यूब चॅनलवर विविध सरकारी कार्यालयात जाऊन लाईव्हचे व्हिडिओज केले आणि लाईव्हच्या माध्यमातून त्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले. पण याच दरम्यान त्यांच्यावर महिला अधिकाऱ्यांना बोलताना कडक भाषेचा वापर केल्यामुळे टीका देखील झाली. त्यावर त्यांनी एका पॉडकास्टमध्ये बोलताना म्हटलं की जर महिला अधिकाऱ्यांचा पगार पुरुष अधिकाऱ्यांच्या बरोबरीत असेल तर दोघांनाही जाब विचारण्याची पद्धत सुद्धा सारखीच असली पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं. भावेंनी नुकतंच मार्च 2025 मध्ये पुण्याच्या RTO कार्यालयाबाहेर HSRP number प्लेटच्या अनिवार्यतेविरोधात आंदोलन केलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की सरकारच्या या निर्णयामुळे सामान्य नागरिकांवर आर्थिक भार पडतोय. त्यांच्या या आंदोलनाला सुद्धा मोठा पाठिंबा मिळाला होता. जितेंद्र भावे विरोधात खंडणीचा सुद्धा गुन्हा दाखल झालाय. Nashik च्या लेलँड शोरूम मध्ये भावे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी फेसबुक लाईव्ह करत गोंधळ घातला होता. त्यांचा आरोप होता की शोरूम मालकाकडून ग्राहकांची फसवणूक करण्यात येते. तर शोरूम मालकाने इंदिरानगर पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटलं होतं की भावे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याकडे खंडणीची मागणी केली आहे. वर्तमानात सुद्धा जितेंद्र भावे यांचं काम सुरूच आहे. सरकारी कार्यालयात काळी टोपी घातलेला एखादा व्यक्ती घुसला तर अधिकाऱ्यांना घाम फुटतो. भावेंचा भ्रष्टाचाराविरोधातला लढा हा सुरूच आहे. ते यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून जनतेला जागरूक करतच आहेत. गब्बर is back या चित्रपटात जसं अक्षय कुमारने भ्रष्टाचारांविरोधात आवाज उठवला होता, तसंच भावे सुद्धा करतायत. फक्त गब्बरचा मार्ग हा हिंसेचा होता आणि भावेंचा अहिंसेचा. धन्यवाद.